नमस्कार, आम्ही रोटरॅक्ट क्लब ऑफ पाचगणी हे एक इन्स्टिट्यूशन म्हणून गरजू लोकांसाठी आमचे जास्तीत जास्त प्रयत्न आहेत की आम्ही सगळ्यांची लाईफ थोडी इझी करू. जे समाजात जे समस्या आहेत त्याच्यावरती सोल्युशन काढणं हे एक आमचा एक छोटासा उद्देश आहे. आम्ही असे प्रोजेक्ट्स घेत आहे ज्याच्यामार्फत आम्ही लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सॉल्व्ह करू शकू. आमची अख्खी team, we are very dedicated towards this purpose and we hope की अजून असे जास्त उपक्रम राबवले जातील ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकू.
या पुढचं पाऊल कसं?
आम्ही लोकांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. जे गरजू लोक आहेत, पाचगणी या गावामध्ये जेवढे लोक आहेत जे इतरांना मदत करू शकतात, आजूबाजूच्या गावांमध्ये जितके गरजेच्या गोष्टी आहेत, शाळेमध्ये लागणाऱ्या गरजेच्या गोष्टी आहेत, ते सगळे पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी रोट्रॅक्टर विराज बिरामने. सामाजिक कार्य हे रोट्रॅक्टचं एक पार्ट आहे मेजर. आम्ही या क्लबमध्ये काय करतो ते आम्ही आमच्या स्वतःसाठी पण डेव्हलपमेंट कसं, आमचं नेटवर्किंग, आम्ही एकामेकांच्या संबंधात येतो. आता आमची संस्था एवढी मोठी आहे की अख्ख्या जगात 200पेक्षा जास्त देशांमध्ये ही संस्था आहे. आता रोटरी आणि रोटरॅक्ट ह्याच्यात काय फरक असतो हे मी तुम्हाला सांगतो. जनरली रोटरी जे आहे ते 30 वर्षापेक्षा जे मोठे लोक असतात ते त्यांच्यासाठी आहे. ते मोठे कार्यक्रमांसाठी रोटरी असतात. पण आम्ही रोटरॅक्ट, आम्ही यंग सगळे यंग मुलं असतो, यंग आमचे सगळे मेंबर्स यंग असतात. आम्ही आमच्या नेटवर्किंगसाठी, आमच्या डेव्हलपमेंटसाठी काम करतो, आम्ही सामाजिक कार्यकारांसाठी काम करतो. पण आम्ही यंग असल्यामुळं आम्ही यंग जनतेवर जास्त फोकस करतो. Student welfare, female hygiene असे बरेच बरेच मुद्दे ज्याच्यावर आम्ही काम करतो. आमचं आता पुढचं पाऊल, आम्ही आमच्या क्लबला चालवून आता 2 वर्ष होत आले.
आमचं हेच प्रयत्न राहील की आम्ही जास्तीत जास्त मेंबर्स वाढवू शकू आणि नवीन नवीन क्लब्स स्थापन करू शकू, ज्यांनी अजून गावांमध्ये जाऊन आम्ही त्यांची मदत करू शकू. बस हेच आमचा उद्देश आहे. आज होमगावमध्ये जो कार्यक्रम घेतला आम्ही, ते हे मनात घेऊन घेतलेला की आता दहावीच्या परीक्षा येणार आहेत, तर दहावीच्या मुलांसाठी परीक्षेला लागणारे सगळे सामान, जसं पेन, पॅड, इरेजर, सगळं असं प्रोव्हाइड करण्याचं काम आज आम्ही रोटरीतर्फे केलं आहे. फक्त तेवढंही नाही तर आमच्या कॉन्टॅक्ट्समधनं आम्ही जेवढे दोन चांगले मार्गदर्शक घेऊन आलो, जे मुलांना सांगू शकतील की परीक्षेच्या आधी का किंवा परीक्षेच्या वेळेत काय तयारी करावी, काय खावं, कसं राहावं, हे सगळं मार्गदर्शन आज आम्ही होमगाव या कार्यक्रमामध्ये केलं आहे.